तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Parth Kadam vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि मला सपोर्ट करा. तर आज तयार बियार होऊन चाललो आहे, कारण आज आमच्या गावचा होता माड येणार होता. तर आज आम्ही चाललेलो आहे माड आणायला. तर माड कसा आणतो, कुठनं आणतो, कसं आहे माड आणताना काय मजा करतो ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, फुल एन्जॉय करा, कारण कोकणात माड आणताना जी मजा असते ना, ते एक आगळी वेगळीच मजा असते, ती तुम्ही आज बघणार आहात. आज मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही बघा, कारण आज आमचा माड येणार आहे. मस्त किती लोक एन्जॉयमध्ये आणतात माड, नाचत गाचत माड आणतो आम्ही. तर तुम्ही बघा आणि ब्लॉग बघा. तर मित्रांनो, हे आमची गावची स्थान आणि ते आमच्या गावचं ग्रामदेवतेचं मंदिर आणि हाच तो खाडा इथं आज माड उभा राहणार आहे. तर मित्रांनो, मी आलो माझ्या ग्रामदेवाच्या मंदिरात. तर देवाची सजावट बिजावट सुरू आहे बघा. देव बिव आता धुतात मस्तपैकी. थोड्या वेळात देव पालखीत बिलकीत बसतील आणि पालखीत बिलकीत. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आता माड आणायला. तर ढोल बिल घेऊन सगळे तयार आहेत. आता चाललो आम्ही माड आणायला. हे आमचं ग्रामदेवाचं मंदिर. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहे ते माड बघायला.
तर मित्रांनो आता माडाची पूजा बिजा करतो आम्ही. माडाची पूजा बिजा करून झाली, आता माड थोड्या वेळ तोडू आम्ही. हाच तो माड. तर मित्रांनो आता माड तोडतोय आम्ही. तर हे बघा असा माड तोडतील आता.
श्रिया ना हा कुठे बाळू कुठे?
तर माड तोडून झाल्यावर माड कसा नेतो आम्ही नाचवत ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर हाच तो पण बघा माड कसा तोडताय. तर मित्रांनो माड तोडून झालेला आहे. आता हे असं दोरून खेचतील माड, तिकडनं असे दोरून माड खेचतील. तर माड तोडतायत हे बघा. माड तोडून झाला, लांबच राहिलोय कारण माड बिड अंगावर बिंगावर आला तर माड बीड तोडून झाला राहिलाय. तिथनं अशी रशी खेचतील आणि माड ओढतील.
सगळं दिसणार. हा कुठे जातो?
तर मित्रांनो असा माड पडला, माल अलगद अलगद पडतोय. तिकडनं असे खेचताय, तिथनं माड असा पडतोय. बरं मित्रांनो फायनली माड तोडून झालेला आहे. तो बघा पडलाय खाली. तर मित्रांनो फायनली बघा माड कसा उचलताय तो. आता उचलत आता असं नेतील ना नाचवत नाचवत, तर बघा तुम्ही कसा बघा ब्लॉगला. माड जस्ट उचलला नाही, आता फक्त माड रस्त्यावर जाऊन दे म्हणजे बघा तुम्ही कसा नाचवत नेतील माड. आता माड बघा कसा उचलत नेतील. इथं ढोलबिल पण घालून तयार आहे सगळेजण. तर माड बघा कसा नाचवत नेतील, तर तुम्ही बघा व्हिडिओ बघा कसा वाटतो तुम्हाला. मित्रांनो बघा कसं आहे. तर मित्रांनो फायनली माड बीड आणून आम्ही आलेलो आहे घरी. आणि हा बघा माड असा ठेवलेला आहे. तर मित्रांनो फायनली माड उभा करतायत तो बघा. आता बघा कशा उत्साहात माड उभा करतील. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.